नमस्कार सर्वांना. तर महाराष्ट्र राज्यातील एक महिला भगिनींसाठी एक मोठी घोषणा आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी आदिती तटकरे यांनी एक खूप मोठी बातमी दिली आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय की अंगणवाडी मदतनीसांची 14,690 पदे भरली जाणार आहेत. तर ही रिक्त पदे 31 ऑगस्टच्या अखेरपर्यंत भरण्याचं त्यांनी दिलेले आहे. तरी याबाबतची जाहिरातच लवकर प्रसिद्ध होणार आहे. तरी इच्छुक महिलांनी यासाठी अर्ज करायचा आहे. तुम्ही याची शैक्षणिक पात्रता पाहू शकताय की अंगणवाडी सेविका व मिनी अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस पदासाठी इयत्ता 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकताय. फक्त 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वास्तव्याची अट तुम्ही पाहू शकता, म्हणजे रहिवाशीची अट ग्रामीण आणि आदिवासी प्रकल्पातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस या पदावर फक्त त्या गावातीलच ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गावातीलही अंगणवाडी सेविका वगैरे जॉईन करू शकता. तर वयाची अट ही तुम्ही पाहू शकताय की वयाची अट 18 ते 35 वर्ष अशी आहे. म्हणजे तुमच्या वयाची अट 18 ते 35 वयोगटातील सर्व महिला अर्ज करू शकतात. पण विधवा महिलांसाठी ही अर्ज वयाची अट 40 वर्षापर्यंतच आहे, ही पाहू शकताय तुम्ही. तिथं लहान कुटुंबाचंही प्रतिज्ञापत्र जोडायचं आहे, म्हणजेच की नियुक्तीसाठी लहान कुटुंबाची अट ही असणे आवश्यक आहे. लहान कुटुंब याचा अर्थच की उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असावी. उमेदवाराला जर 2 हयात अपत्यापेक्षा अधिक अपत्य असल्यास तो उमेदवार या नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही, याची जबाबदारी त्या उमेदवाराने स्वतः घ्यायची आहे. तर भाषेचे ज्ञान बघा तुम्ही. तर अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी केंद्रातील सेविकेची, मदतनीसची, मिनी अंगणवाडी सेविकेची नियुक्ती करावयाची आहे. त्या एरियामध्ये तुम्हाला ज्या भागातील मुले 50%पेक्षा जास्त आहेत, म्हणजे जे मराठी मुलं आहेत त्या सेविकेला मराठी येणं आवश्यक आहे. तर इतर एरियातील जर असतील तर उर्दू, हिंदी, मडिया, गोंड, कोकणी, पावरी, कन्नड, तर या ज्या त्या आपल्या एरियानुसार त्यांना भाषा येणे आवश्यक आहे. तर तुम्ही पाहू शकताय की विधवा व अनाथ उमेदवारांबाबत तरतूद एक केली आहे. विधवा आणि अनाथ उमेदवारांच्या बाबतीत त्यांना 10 अतिरिक्त गुण देण्यात येणार आहे. जर त्यांचं विधवाचं सर्टिफिकेट असेल किंवा अनाथांचं जर सर्टिफिकेट असेल तर त्यांना 10 गुण अधिक मिळणार आहेत. तर बदली हे अंगणवाडी कर्मचारी हे एकाकी पद असल्यामुळे तसेच ते स्थानिक रहिवासी असावी. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही, म्हणजे त्यांची बदली होणार नाही. तर यानुसार सविस्तर ही जाहिरात आली आहे. तर लवकरच याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर याचे गुण आपल्याला जे मिळणार आहेत ते गुण कसे मिळणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की शैक्षणिक अर्हता जर तुमची 12वी झाली असेल तर तुम्हाला 80%पेक्षा जर जास्त असतील तुम्हाला 60 मार्क भेटणार. जर तुम्हाला 70 ते 80 असतील तर 55, जर तुम्हाला 60 ते 70% असतील तर 50 आणि जर तुम्हाला 50 ते 60% असतील तर 45 मार्क भेटणार आहेत. आणि जर तुम्हाला 50 ते 40% असतील तर तुम्हाला फक्त 40 मार्क भेटणार आहेत. जर तुम्ही पदवीधर असाल किंवा त्यापेक्षा म्हणजे पदवीधर असाल, 80%पेक्षा जास्त मार्क असतील तर 5 मार्क भेटणार आहेत. 70 ते 80मध्ये तुम्ही पाहू शकता की 4 मार्क, 60 ते 70मध्ये 3 मार्क आणि 50 ते 60मध्ये 2 मार्क आणि 40 ते 50मध्ये 1 मार्क भेटणार आहे. म्हणजे इथं पदवीधर जर तुम्ही असाल तर तुम्ही त्याचे डॉक्युमेंट जमा करा, कारण की त्याचेही तुम्हाला मार्क भेटणार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही पदवीधर, D.Ed, B.Ed असाल म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर त्याचेही तुम्हाला 4 मार्क भेटणार आहेत त्यांची. आणि जर तुम्ही D.Ed असाल तर D.Ed तुम्हाला 2 मार्क भेटणार आहेत. जर तुमचं B.Ed झालं असेल तर B.Ed तुम्हाला 2 मार्क भेटणार आहेत. जर तुमचं MSCIT किंवा CCC तेही शासकीय मान्यता संस्थेचे झालेले असेल तर तुम्हाला त्याचेही 2 मार्क भेटणार आहेत. तर असे एकूणच गुणांची त्यांनी यादीच दिलेली आहे. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की विधवा व अनाथ यांना 10 मार्क आहेत. विधवा अनाथांसाठी 10 मार्क आहेत. अनुसूचित जाती आणि जमातीसाठी 10 मार्क आहेत. इतर मागासवर्ग म्हणजे OBCसाठी 5 मार्क आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी, विशेष मागास प्रवर्गासाठी 5 मार्क आहेत. जर तुम्ही याच्या अगोदर अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला 5 मार्क येथे भेटणार आहेत. पण तुम्हाला ते गव्हर्नमेंटचे अनुभवाचे सर्टिफिकेट जोडावं लागणार आहे. तर अशा पद्धतीने या जाहिराती याचे मार्क भेटणार आहेत. तर जर तुम्ही ॲप्लिकेशन जर भरणार असेल तर तुम्हाला अर्जाचा नमुना मी तुम्हाला दाखवत आहे. तर या चौकोनी बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा फोटो टाकायचा म्हणजे चिटकवायचा आहे. खाली तुम्हाला तुमची स्वाक्षरी करायची आहे म्हणजे सही करायची आहे. जर इथं हा फॉर्म अकोला शहराचा आहे त्यामुळे त्यांचं नाव आलं. ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज करणार तिथं त्यांचं नाव येणार आहे. तर अंगणवाडी मदतनीस यांचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला भाषेचा प्रकार म्हणजे मराठी भाषा निवडायची आहे. उमेदवाराचे संपूर्ण नाव पहा तुम्ही. तर लग्नापूर्वीचे नाव म्हणजेच आपल्या पतीचे नाव इथं पतीचे नाव धारण केलेले जोडायचे आहे. लग्नानंतरचे नाव, सॉरी, लग्नापूर्वीचे नाव म्हणजे लग्ना अगोदरचे जे नाव आहे ते इथं नोंदवायचे आहे आणि लग्नानंतरचे नाव म्हणजे इथं आपल्या मिस्टरांचे नाव आपल्यासोबत येणार आहे. रहिवासी पत्ता, तर तुम्ही रहिवासी पत्ता टाकताना इथं आपल्या आधार कार्डवर जो रहिवासी पत्ता आहे तोच टाकावा. जन्मतारीख व्यवस्थित लिहावी आणि जन्मतारखेनंतर इथं वर्ष लिहायचं आहे आपलं. तर आपण खाली तुम्ही पाहू शकता एक जात लिहायची आहे आपली, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रवर्गात येत आहे ते लिहायचं आहे.
त्याच्या खाली तुम्ही विवाहित, अविवाहित, अनाथ, विधवा यापैकी जो जो असेल ते इथं लिहायचं आहे. त्यानंतर हयात अपत्यांची संख्या लिहायची आहे. शैक्षणिक पात्रता लिहायची आहे, जी तुमची जास्तीत जास्त जेवढी पात्रता आहे ते लिहायचे आहे आणि तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. एकूणच अशा पद्धतीने तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक पात्रतेचा एक चार्ट येणार आहे. तर तुमची 12वी कोणत्या वर्षी झाली हे तुम्हाला इथं वर्ष नमूद करायचं आहे. नंतर इथं बोर्डाचे नाव लिहायचं आहे, म्हणजे कोणत्या बोर्डातून पास झाला हे लिहायचं आहे. नंतर तुम्हाला एकूण गुण किती मिळाले ते लिहायचं आहे, प्राप्त गुण किती लिहायचं आहे आणि टक्केवारी लिहायची आहे. म्हणजे एकूण गुण जर समजा 600 पैकी तुम्हाला 300, 400, 500 जे पडले असतील ते तुम्ही लिहायचं आहे आणि त्याची टक्केवारी तुम्ही मार्कशीटवरची पाहूनच लिहायची आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला D.Ed, B.Ed आणि सर्व MSc ITचंही लिहायचं आहे. तर नमूद शासनमान्य संस्थेतील जर तुम्ही अनुभवाचे सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला खाजगी संस्थेचे चालणार नाही, तर तुम्हाला शासनमान्य संस्थेतील सर्टिफिकेट असायला गरजेचं आहे. जर तुम्ही MSc IT 11 option तुम्ही पाहू शकताय की जर तुम्ही MSc IT pass असाल तर तिथं होय या आहे असं लिहायचं आहे. त्यानंतर खाली दिनांक टाकून तुमची सही आणि तुमचं नाव टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरायचा आहे. आता या फॉर्मसोबत तुम्हाला लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र कसे असते तेही आपण पाहणार आहोत. तर इथे संपूर्ण आपले नाव लिहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पत्ता लिहायचा आहे, म्हणजेच स्वतःचा जो काही पत्ता असेल तो लिहायचा आहे. त्याच्यानंतर विधवा असाल तर त्यांचे वय लिहायचे आहे, स्वतःचं वय लिहायचं आहे. त्यानंतर इथं अर्ज असं टाकायचं आहे की मी अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज दाखल केला आहे. नंतर तुम्ही इथं आपल्या जे कोणते आपले हयात अपत्य असेल त्यांची नावं टाकून, जन्मतारीख टाकून त्यांचे वय टाकायचे आहे. जर तुमच्या हयात असलेल्या अपत्यांची संख्या 2पेक्षा अधिक असेल किंवा भविष्यात जर तुम्हाला 2पेक्षा जास्त अपत्य झाले तर तुम्ही या पदासाठी अपात्र ठरणार आहे. तर यासाठी तुम्ही एक सही टाकून, सही करून तुमची दिनांक करून हे तुम्ही लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रही सादर करायचे आहे. तर हा जो फॉर्म आहे याची जे प्रतिज्ञापत्र आहे हे सर्व तुम्ही अपलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीनेच या सर्व जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. जर तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस म्हणून काम करू इच्छित असाल तर तुम्ही सर लवकरच आपले डॉक्युमेंट तयार करून ठेवा, कारण की लवकरच याची जाहिरात येणार आहे व तुम्हाला जर या तुम्हाला जर या जाहिरातीसाठी जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही आपापल्या जिल्हा परिषद स्तरावर याची अंमलबजावणी होणार आहे. तर तुम्ही आपल्या जिल्ह्यातील अर्ज सुटलेत का नाही हे चौकशी करून बघा आणि सुटले असतील तर लवकरच अर्ज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचं सिलेक्शन होण्यास मदत होईल आणि दिलेल्या कालावधीतच अर्ज सबमिट करा. तर इच्छुक महिलांनी अर्ज करावा. तर 14,690 पदे भरली जाणार आहेत. तर एकूणच ही खूप मोठी भरती आहे आणि महिलांसाठी खूप मोठी सुवर्णसंधी आहे. तर ज्यांचे डॉक्युमेंट तयार नाहीत त्यांनी डॉक्युमेंट तयार करून घ्या. महिलांच्या नावात जर बदल असेल तर त्यांनी गॅझेट करून घ्या किंवा मॅरेज सर्टिफिकेट काढून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.